कशाला वाया घालवता तुमचं आयुष्य? चांगल्या आरोग्यासाठी द्या स्वतःकडे लक्ष. होय, मुंबई पुण्याच्या धर्तीवरील पंढरपुरातील एकमेव असे I S O N S certified असे कैलासवासी Annasaheb Sonawane hospital orthopaedic and trauma centre, doctor Mandar Sonawane आणि डॉक्टर रुचा मंदार सोनवणे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज ऑपरेशन थिएटरची उत्तम सोय, सर्व सोयीने उपयुक्त फिजिओथेरपी सेंटर व physiotherapist, digital X ray, central oxygen सुविधा, लिफ्टची सुविधा, स्पेशल अटॅच रूम, मणक्याचे विकार, हँड सर्जरी, पोलिओ व जन्मजात अपंगत्व अशा अनेक आजारावर योग्य व परिपूर्ण उपचार. त्याचप्रमाणे ऑनलाईन पेशंटच्या नोंदणीची सुविधा, तसेच गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना उपलब्ध. त्याचप्रमाणे S B I and Star Health Insurance सह सर्व कॅशलेस सुविधा उपलब्ध. नको त्या विचाराने होऊ नका त्रस्त, त्यामुळे होईल उगाच
राज्यात सध्या मराठा आरक्षणाचा मुद्दा चांगलाच तापलाय. आरक्षणाच्या निर्णयासाठी मनोज जरांगे पाटील सरकारला दिलेला चोवीस डिसेंबरचा अल्टिमेटम संपायला अवघे दोन दिवस उरलेत. आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा बांधवांकडून राज्यभरात आंदोलने सुरू आहेत. अशातच बार्शी तालुक्यातील वैरागमध्ये ट्रॅक्टर मोर्चा काढणाऱ्या बेचाळीस आंदोलकांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. राज्यभर मराठा आरक्षणाचा मुद्दा सध्या चर्चेत आहे. आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी लक्षवेधी लढा उभारला असून राज्यभर त्यांच्या सभांचा धडाका सुरू आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या या सभांना मराठा बांधवांचा मोठा प्रतिसाद पाहायला मिळतोय. बार्शी तालुक्यातील वैरागमध्ये जरांगे पाटलांच्या समर्थनार्थ तेरा डिसेंबरला पाचशे ट्रॅक्टरसह भव्य मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चावर पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. हा ट्रॅक्टर मोर्चा काढणाऱ्या बेचाळीस मराठा आंदोलकांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. भारतीय दंड संहिता कलम एकशे त्रेचाळीस आणि महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम एकशे पस्तीस नुसार हे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. दरम्यान चोवीस डिसेंबरपर्यंत आरक्षणाचा निर्णय न झाल्यास थेट मुंबईमध्ये आंदोलन करण्याचा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिलाय. जरांगे पाटलांच्या या इशाऱ्यानंतर पोलीस प्रशासनही अलर्ट झाले आहेत. पोलिसांकडून नांदेडमध्ये ट्रॅक्टर चालकांना मराठा आंदोलक तसेच नेत्यांना ट्रॅक्टर देऊ नका अशा नोटिसाही पाठवण्यात आल्यात. या प्रकारावर मराठा बांधवांकडून नाराजी व्यक्त केली जात आहे.
तुमचं आयुष्य उद्ध्वस्त. आमचा पत्ता कैलासवासी Annasaheb Sonawane hospital orthopaedic and trauma centre, Bhosale Chowk, Navi Peth, Pandharpur. संपर्क शून्य दोन एक आठ सहा तीन दोन तीन सात पाच पाच. वेळ सकाळी अकरा ते तीन आणि साडेसहा ते नऊ वाजेपर्यंत.